अकोल्यातील एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला सहा दिवसानंतर अकोला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीला पोलिसांनी मध्य प्रदेशच्या इंदोरमधून अटक केले आहे. तौहिद समीर असं नराधम आरोपीचे नाव असून या आरोपीने मुलीच्या घरचे गणपती विसर्जनाला गेल्याची संधी साधत घरात जाऊन तिला चाकूचा धाक दाखवत तिच्यावर बलात्कार केला होता. दरम्यान या प्रकरणानंतर अकोल्यात संतापाची भावना पसरली होती. विरोधी पक्षांच्या आमदारांसह सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. दुसरीकडे सकल हिंदू समाज आक्रमक झाला. आज अकोल्यात मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने Hindu Jan Aakrosh Morcha काढण्यात येणार आहे. तत्पूर्वीच अर्थातच मोर्चाआधी अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठा यश आला आहे. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी तौहिदला अखेर ताब्यात घेण्यात आले आहे. सहा दिवसानंतर नराधम तौहिद खान समीर खान हा अकोला पोलिसांच्या हाती लागला.
करावं लागलं, त्याच्यानंतर मिळालं. कुठे मिळालं आणि काय काय कारवाई?
सहा तारखेला दास्ती रोडमध्ये जे गुन्हा घडला होता, अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला होता आणि आरोपी आणि आरोपी जो आहे तौहिद खान बेग आणि जे अल्पवयीन मुली आहे ते वेगवेगळे समाज असल्याने थोडासा गुन्हा गंभीर होता आणि त्याच्यानंतर आमचे चार पथक रवाना झाले होते. त्यावेळेस गणपतीचा बंदोबस्त, गणेश विसर्जनचा बंदोबस्त, ईदचा बंदोबस्त पण होता, तरीसुद्धा आमचे चार पथक रवाना झाले होते. पाच हजार किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे. दहा जिल्ह्यामध्ये आमची टीम गेलेली आहे, पाच राज्यामध्ये गेलेली आहे. गुजरात, राजस गुजरात, यू पी, एम पी, दिल्ली, महाराष्ट्र आणि दहा जिल्हा भुसावळ, सुरत, अहमदाबाद, आग्रा, दिल्ली, झाशी, भोपाल, देवास, शिवपुरी, गुना आणि नंतर काल रात्री आम्हाला यश भेटलेलं आहे. आरोपी इंदोरमधून अटक केलेला आहे अकोला पोलिसांनी. त्याच्यामध्ये आठ जिल्ह्याचे एस पी सोबत मी स्वतः बोललो होतो, त्यांनी नाक नाकाबंदी पण वेळोवेळी लावली लावली होती. खूप चांगला एक टेक्निकल सर्व्हिलन्स, खूप चांगला ह्युमन इंटेलिजन्स आणि नेटवर्क, आमचा इन्फॉर्मर नेटवर्क त्याच्यामध्ये ॲक्टिवेट आम्ही केला होता. आणि जी आर पी आणि आर पी एफची मदतीतून बारा ट्रेन्स, पूर्णपणे बारा ट्रेन्स आम्ही सर्च केली होती आणि रात्री रात्रीभर म्हणजे आमची टीम झोपली नव्हती. शंभर आवर्सचा एक ऑपरेशन हे होता. काल रात्री इंदोरमधून अटक केलेला आहे. आरोपी आता आणलेला आहे आम्ही अकोलामध्ये आणि याचा पी सी आरची आम्ही आज मागणी करणार आहे. नाही, ते दारूचे दुकानच्या समोर होता, त्यावेळेस आम्ही अटक केली.
सर, आणखी आता तपासात.
Thank you.